Marathi सृष्टीत एक दिलखुलास सेलिब्रिटी कपल म्हणून आदिनाथ कोठारे आणि उर्मिला कोठारे यांच्याकडे पाहिलं जातं. शुभमंगल सावधान या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान आदिनाथ आणि उर्मिला यांची भेट झाली होती आणि पहिल्याच नजरेत तो तिच्या प्रेमात पडला होता. त्यानंतर काही दिवसातच या दोघांनी मोठ्या थाटात लग्न केलं. जिजाच्या जन्मानंतर उर्मिला पुन्हा एकदा मालिका सृष्टीत सक्रिय झाली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून उर्मिला आणि आदिनाथ या दोघांमध्ये काहीतरी बिनसलंय अशी चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. आदिनाथ हा गेल्या काही महिन्यांपासून चंद्रमुखी चित्रपटानिमित्त व्यस्त पाहायला मिळाला. त्याच्या चित्रपटाच्या प्रमोशनला उर्मिलाने कुठेच हजेरी लावली नाही. तसेच इंस्टाग्रामवरूनही उर्मिलाने आदिनाथला अनफॉलो केलं आहे अशीही चर्चा पाहायला मिळाली. उर्मिलाने तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून पुनरागमन केलं. मात्र स्वतःची निर्मिती संस्था असूनही तिने दुसऱ्या निर्मिती संस्थेतून पुनरागमन का केले असा प्रश्न मीडियाच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आला. याशिवाय आदिनाथ आणि उर्मिला एकाच बिल्डिंगमध्ये राहत असले तरी उर्मिला वेगळ्या फ्लॅटमध्ये राहते अशीही चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. याशिवाय 4 मे रोजी उर्मिलाचा वाढदिवस असतो. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी आदिनाथ नेहमीच तिच्यासोबतचे बर्थडे सेलिब्रेशनचे फोटो शेअर करत असतो. मात्र या वाढदिवसाच्या दिवशी आदिनाथने उर्मिलाला साध्या शुभेच्छा देखील दिलेल्या पाहायला मिळाल्या नाहीत. मात्र सोशल मीडियावर या सर्व गोष्टी वाढत जात असल्याचे पाहून आदिनाथने यावर मौन सोडलेलं आहे. मीडियाशी संवाद साधत असताना आदिनाथने याबाबत म्हटलं आहे की या सगळ्या केवळ अफवा आहेत. या गोष्टींकडे मी आणि स्वतः उर्मिला कधीच लक्ष देत नाही. आमच्या आयुष्यात आम्ही खूप सुखी आहोत. सध्या आम्ही चित्रपटाच्या प्रमोशनमुळे आणि उर्मिला मालिकेमुळे व्यस्त आहे. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचं आउटडोअर शूट असल्यामुळे उर्मिलाला तिथेच राहावं लागत आहे. त्यामुळे अशा चर्चा सोशल मीडियावर रंगवल्या जात आहेत. पण आमच्यात काहीच बिनसलेलं नाही असं स्पष्टीकरण आदिनाथने दिलं आहे. तेव्हा आदिनाथ आणि उर्मिलाची जोडी तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच मराठी मनोरंजन विश्वातील बातम्या आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.